मित्रांनो, बघता प्रेशर किती आहे ते, पाण्याचा फोर्स बघा इथे किती आहे.
पावसाचे रिमझिम थेंब, डोंगरावर पडलेले धुके आणि शांत पाण्याचा अथांग विस्तार हेच आहे भंडारदरा. सह्याद्री पर्वतरांगाच्या कुशीत वसलेले हे ठिकाण नैसर्गिक सौंदर्य, धबधबे, तलाव आणि ऐतिहासिक स्थळांसाठी प्रसिद्ध आहे. तर तयार रहा, कारण हा प्रवास होणार आहे निसर्ग, साहस आणि आठवणींनी भरलेला.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सुखाच्या प्रवासमध्ये मी परत तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट तुषार हर्राळे. आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सगळ्यांचं आवडतं हिल स्टेशन आणि मान्सून मध्ये तुम्ही आल्यावरती इथे तुम्हाला वेगळीच दुनिया बघायला मिळेल, म्हणजे थाउजंड ऑफ वॉटरफॉल असंही म्हणता येईल, म्हणजेच भंडारदरा. आता आपण भंडारदराला फक्त दहा किलोमीटर आलेला आहे. दहा किलोमीटर आपला भंडारदरा चालू होणार आहे. आज आपण भंडारदरामधील म्हणजे जे नावाजलेले वॉटरफॉल आहेत ते कव्हर करणार आहोत आणि पूर्ण तर कव्हर करता येणार नाही, कारण की आपल्याकडे वन डेच आहे. सकाळ सकाळी आपण लवकर निघालो होतो. चला आता आपण पुढे जाऊया.
भंडारदरा हे अहमदनगर जिल्ह्यातील सुंदर पर्यटन स्थळ आहे. पुण्यापासून एकशे सत्तर किलोमीटर आणि मुंबईपासून एकशे नव्वद किलोमीटर आहे. जर तुम्ही मुंबईपासून येत असाल, कल्याण इगतपुरी करून तुम्ही भंडारदरापर्यंत पोहोचता येते. आणि जर तुम्ही पुण्यापासून येत असाल तर चाकण, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव हे करत तुम्ही भंडारदरापर्यंत पोहोचता येते.
मित्रांनो, आपण आता डॅम लागलाय bhandardara dam, तुम्ही मागे बघताय. हा इथे ना आपल्याला अंब्रेला वॉटरफॉल आहे. तुम्ही आता रील्समध्ये वगैरे बघितलं असेल, पण आता बंद आहे वॉटरफॉल, डॅम बंद असल्यामुळे पाऊस नाही आहे. आता तुम्ही मुंबईवरून आला तर तुम्हाला डॅम लागेलच इथे. आणि आता जर अंब्रेला वॉटरफॉल चालू असेल, तुम्हाला जर अंब्रेला वॉटरफॉल करायचा असेल तर इथून सरळ रस्ता आहे. इथे गाडी पार्क करून असं असं इथून असं झा जंगलातून आपलं अंब्रेला वॉटरफॉलपर्यंत खाली जाता येतं. पण आता बंद असल्यामुळे आपण डायरेक्ट आता पुढे जातोय. चला मित्रांनो, जाता जाता आपल्याला डॅमचा व्ह्यू लागलाय. बाप रे बाप, प्रचंड असा मोठा डॅम आहे. आपण आता आतमध्ये जातोय. थोडं आता इथून थोडं वर चढून जायचंय डॅम वरती. डॅम आपला वरती आहे, थोडं इथून वर चढायचंय. पण हा क्रॉस झाल्यावरती तुम्हाला व्ह्यू काय घेतणार, तुम्ही फक्त बघत राहा आता. बाप रे बाप, काय व्ह्यू आहे, कडक व्ह्यू आहे, बाप रे बाप. हो का डॅमचं प्रचंड असं रूप बघा, पूर्ण लांब लांब पर्यंत पसरलाय. पूर्ण डोंगरच डोंगर आणि मध्ये पाणी आहे. तिथे बोटिंग पण चालू आहे. तुम्ही आला तर बोटिंग सुद्धा करू शकता. तिथे हॉटेल सुद्धा आहेत आजूबाजूला. पण बाप रे बाप, प्रचंड असं बलाढ्य असं डॅमचं रूप बघा. मन भरून झालं, मन भरून झालं पूर्ण.
डॅमचं एवढं सुंदर रूप बघून आमचं मनच भारावून गेलं होतं. तुम्हाला कसा हा वाटला डॅम, कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता रंधा फॉलला चाललोय, तर इथे रंधा फॉल म्हणून बोर्ड लावलेला आहे. गावात आलोय आणि आपण आता पुढे जायचं आहे. इथून पुढून लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आतमध्ये दिसत असेल, हा लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, आतमध्ये जायचं. आतमध्ये जास्त नाही, एक चारशे पाचशे मीटर वरतीच आहे. व्ह्यू पॉईंट दिसायला चालू झाला रंधा फॉलचा. चला आता खाली भेटूया खाली. मित्रांनो, आता आपण रंधा वॉटरफॉलला पोहोचलोय. इथे आपण पाठीमागेच गाडी पार्किंग लावली आहे, दिसत असेल. इथे गाडी पार्किंग टू व्हीलरची सोय आहे, फोर व्हीलरला तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. तर बघा व्ह्यू फक्त बघा, बघा मागे मागे पूर्ण फॅमिलीसाठी खूप चांगला स्पॉट आहे bhandardara. आता आपण पूर्ण randha waterfall पूर्ण कव्हर करूया आणि आपल्याला वसुंधराकडे जायचं आहे. चला मित्रांनो, आता इथे असा म्हणजे ब्रिज लावलाय. आता पाऊस नाहीये, खूप दिवस झाले, त्यामुळे पाणी खूप कमी आहे इथे, तरी पण पब्लिक खूप एन्जॉय करते. आता आपण असं लाकडी ब्रिज आहे, म्हणजे लाकडी ब्रिज म्हणजे लाकडाप्रमाणे वाटणारा ब्रिज आहे, त्या ब्रिजवर आपण चालतोय आणि इथपर्यंत आपण व्ह्यू पॉईंट पर्यंत जातोय आपण. खूप भारी व्ह्यू दिसतोय पूर्ण असा, दोन्ही साईडला पाणी आपण आहे आणि मध्ये ब्रिज मध्ये चालतोय आपण. व्ह्यू फक्त बघा मित्रांनो, कडक वाटतोय कडक.
bhandardara हे खरं तर फॅमिली पिकनिक स्पॉट आहे, पण तुम्ही फॅमिली घेऊन येत असाल तर फॅमिलीसाठी चांगली सोय इथे केलेली आहे बसण्याची.
इकडचा हा व्ह्यू पॉईंट कव्हर केला होता, तिकडे एक व्ह्यू पॉईंट आहे, तर आपण तिकडे पण जाऊया. आतमध्ये तुम्ही आता बघितलं असेल, फॅमिलीसाठी सिटिंगसाठी खूप चांगली सोय केलेली आहे. तर आपण तिकडे जाऊया आणि तिकडे व्ह्यू कॅप्चर करूया. तिथे आता तो आपल्या त्या व्ह्यू पॉईंट कडे जाताना इथे मंदिर सुद्धा आहे, अं, घोरपडी देवीचं मंदिर आहे. तुम्ही आलात तर दर्शन घ्या, खूप मोठं मंदिर आहे. तर आपण त्या व्ह्यू पॉईंट कडे जाऊया. दोन्ही साईडला मक्याचं कणीस किंवा ते रामफळ, म्हणजे ब- बऱ्यापैकी खाण्याची पिण्याची सोय आहे इथे. पाणी नाही आहे, मेन हा प्रॉब्लेम आहे, थोडं पाण्याची कमतरता जाणवते. चला आता बघूया हा व्ह्यू पॉईंट.
मित्रांनो बघताय तिकडे पाण्याचं प्रेशर खूप जास्त प्रेशर आहे. आता पाणी नाही, नाही तर पूर्ण असं पूर्ण असं भरून म्हणजे दिसतंय पूर्ण असं भरून येतं. आणि अशी नदी आहे पूर्ण अशी पुढे पुढे, खूप भारी वाटतं नेचर. मित्रांनो इथे पाण्याचा फोर्स बघा किती आहे, कडक फोर्स आहे. पावसामुळे हे पूर्ण भरून जात आहे, पूर्ण भरून जातं पावसाळ्यामध्ये. विचार करा जेव्हा जास्त पाऊस होतो तेव्हा काय होत असेल. ते मंदिर तुम्हाला दिसतात आहे, ते मंदिर सुद्धा पाण्याखाली असतात, पाऊस हे पूर्ण भरून जातं. चला मित्रांनो, randha waterfall कव्हर झालाय. आता आपण चाललोय वसुंधराकडे. जास्त नाही, दहा किलोमीटरच आहे इथून वसुंधरा. वसुंधराच्या बाजूला तीन चार वॉटरफॉल आहेत, आता आपण ते कव्हर करणार आहोत. मित्रांनो आता वसुंधरा वॉटरफॉलला पोहोचलोय. मागे गाडी आपण पार्किंग केली आहे. तर इथून एक पाच ते दहा मिनिटाची ट्रेकिंग आहे. बाजूला नदी आहे, ती बघताय तुम्ही. आणि अशा खडकात ना आपण ट्रेक करत करत वसुंधरा वॉटरफॉल जाणार आहे. तर बाहेर आपण विचारलं वसुंधरा वॉटरफॉलला पाणी आहे असं बोलले. ते vasundhara waterfall पण आहे, bahubali waterfall पण आहे, पुढे दोन वॉटरफॉल आहेत. मित्रांनो पुढे आल्यावरती दोन फाटे फुटतात, ते दिसतं तुम्हाला एक कॅन्टीन सारखं आहे, म्हणजे हॉटेल टाईप आहे, हे लक्षात ठेवा. इथून सरळ जाणार रस्ता वसुंधराकडे, आणि हा आता ग्रिल्स करत असा असा जातो ना खाली, तो आपल्याला बाहुबलीकडे बाहुबलीकडे जातो. पण आपण आता वसुंधरा करूया पहिला आणि नंतर मग बाहुबलीकडे येऊया. पण हे दुकान तुम्ही लक्षात ठेवा जर येचाल तेव्हा. साईडनी मस्त अशी नदी आहे आणि आपण जंगलात ना ट्रेकिंग करतोय. नॉर्मल ट्रेकिंग आहे, नॉर्मल चालायचं आहे, काही डिफिकल्टी लेवल नाहीये. पूर्ण आता आम्ही बघतोय पूर्ण फॅमिली फॅमिली आहे सगळीकडे.
मित्रांनो बघता आता इथे रेलिंग चालू झालेत, म्हणजे आपण बरोबर रस्त्यावरती आहोत. खाली पण एक रस्ता आहे, छोटी पायवाट आहे, चुकू नका तुम्ही आलात तर. इथे रेलिंग्स फक्त लक्षात ठेवा, जिथे ते रेलिंग्स आहे तो आपला रस्ता आहे. मित्रांनो वॉटरफॉल आलेला आहे, बघताय तुम्ही, गर्दी भरपूर आहे पण
आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आली होती इथे. प्रत्येक ठिकाणी माणसंच माणसं दिसत होती.
खूप गर्दी आहे. आपण खालीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूया तिथपर्यंत. तुझं आम्ही काढून ठेवलं तिथे, तर बघूया खालीपर्यंत जाऊया तिथे. चला चल चल पुढे. मित्रांनो अशा प्रकारे आपला vasundhara waterfall कव्हर झालेला आहे. मेन एवढंच वाटतं की पब्लिक खूप आहे, पण ठीक आहे, आपण जेवढं जेवढं कॅप्चर केलंय मनामध्ये एवढं तेवढं आठवणी भरल्या आणि आपण आता इथे निघतोय. आता चाललोय आपण बाहुबली वॉटरफॉलला. मगाशी तुम्हाला दाखवलं तो पॉइंट होता, तिथून आपल्याला टर्न घेऊन बाहुबली वॉटरफॉल कडे जायचं. चला आता मित्रांनो, जसं आपण मगाशी गेलो होतो ह्या रूटनी, आता ह्या पॉइंटला आपण पोहोचलोय. आता हा रूट आपल्याला सरळ पकडायचा, रेलिंगचा खाली जाणार आहे. बघा, हा खाली जाणार रेलिंगचा रूट पकडायचा आणि इकडे आपल्याला बाहुबली वॉटरफॉल कडे जायचं. इथूनच तुम्हाला बाहुबली वॉटरफॉल दिसायला लागेल, इथूनच दिसतोय. आता पुढे जाऊन आता बघूया किती मोठा आहे तो. मित्रांनो आपण जिथे ते फिरायला जातो तिथे फॉरेस्ट डिपार्टमेंट आपलं काम करत असतं, पण इथे भंडारदरामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटचं काम खूप म्हणजे बघा ना चांगलं आहे. रेलिंग्स लावल्यात आणि जिथे बघेल तिथे तुम्हाला सिक्युरिटी आहे, जिथे बघेल तिथे गाईड करणाऱ्या माणसं आहेत, म्हणजे टोटल सिक्युरिटी आहे, काही टेन्शन नाही, काही नाही आहे. त्यामुळे जे आता फॉरेस्ट डिपार्टमेंट एंट्री जिथे पैसे घेतं किंवा गव्हर्नमेंट जे डोनेशन वगैरे देतं त्याचा चांगल्या प्रकारे वापर केलेला आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटने. आता वॉटरफॉल आपल्याला समोर दिसतोय, वॉटरफॉल दिसायला चालू झालंय, समोरच वॉटरफॉल दिसतोय. पावसाळ्यात जेव्हा पाणी असेल तर काय रौद्र रूप असेल, त्यामुळे याला बाहुबली नाव पडलंय.
मित्रांनो बघता प्रेशर किती आहे ते, पाण्याचा फोर्स बघा इथे किती आहे. तुला दुःख दुःख येते पूर्ण. मित्रांनो अशा प्रकारे बाहुबली vasundhara waterfall कव्हर करून आता आम्ही नानी वॉटरफॉलला चाललोय. नानी आणि हा एक वॉटरफॉल आहे इथे, ते मामा बोलले आम्हाला इकडचे necklace waterfall एक दोन वॉटरफॉल करूया. पाणी नाही बोलतात आपण बघूया आपण किती काय आहे ते. तिकडेच आहे का बघूया आता पुढे जाऊन. नानी नानी फॉलला पोहोचलोय. एक दोन मिनिटं पण नाहीये, एक मिनिटं पकडाल बाईक वरती तुम्हाला लगेच वसुंधरा वॉटरफॉलचा बाहेर आलात तिथून तुम्हाला लगेच नानी वॉटरफॉल सरळ यायचा. मागे मागे बघताय बघा हा नानी वॉटरफॉल. तर आपण आता आतमध्ये एंट्री करूया. मित्रांनो नानी वॉटरफॉल जायला स्टेप्स आहेत पूर्ण वरपर्यंत आणि अशी म्हणजे ग्रिल ब्रिज टाईप सिस्टम केली आणि तिथून वॉटरफॉल पडतो आपल्याला ते बघायचं. त्याच्या दिसतं तुम्हाला स्टेप्स आहेत प्रॉपर, त्यामुळे काय टेन्शन नाही तुम्हाला. लगेच तुम्ही एका मिनिटाच्या ट्रेकिंगवरनच लगेच वॉटरफॉल पर्यंत पोहोचता. समोर तुम्हाला वॉटरफॉल दिसतोय. या हे बघा पूर्ण अशी ब्रिज टाईप सिस्टम केलेली आहे आणि वॉटरफॉल बघा वरनं पडतो, वरती पण पूर्ण जायला लावलं. हे बघा हा आपला नानी मोठे वॉटरफॉलचा व्ह्यू पॉईंट आहे. बघता तुम्ही बघा हा पूर्ण नानी वॉटरफॉलचा व्ह्यू पॉईंट आहे. आणि खाली पाणी पडतं आणि खाली ते सेल्फी पॉईंटला जातं. वॉटरफॉल पडतो इकडे आणि आपण ब्रिज वरनं चाललोय. तर बघूया वर म्हणजे वॉटरफॉलच्या मागे जाण्याचा प्रयत्न करूया आपण. या हे दिसते तुम्हाला ग्रिल, याच ग्रिलवर आपण आता आतमध्ये आलोय. आता आपण वर जाण्याचा प्रयत्न करूया म्हणजे वॉटरफॉलच्या मागे. कॅम्पिंगसाठी चांगली जागा आहे है ना. हे बघा जागा बघा स्पेस. आणि तुम्हाला पाठचा व्ह्यू दाखवतो आता. बघताय आता हा आपला वॉटरफॉल आणि वॉटरफॉल पडतो आणि आपण वॉटरफॉलच्या मागे आहोत. पूर्ण व्ह्यू कॅप्चर करा मित्रांनो, खूप चांगला असा व्ह्यू आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं, ग्रिल्स आहेत ना, ग्रिल्स सुटलेले आहेत, त्यामुळे जरा येताना जरा सांभाळून काळजी घ्या स्वतःची. चला आता नानी वॉटरफॉल आपण आपला कव्हर आला, आपण पुढे जायचं. चला तर मित्रांनो, आता मागे तुम्ही बघताय, दिसतोय व्हिडिओमध्ये, पाणी नाही आहे. necklace waterfall ला आलोय. हा बघा, <coughs> इथे हा necklace waterfall आहे. इकडे असं जायचं तुम्हाला, रेलिंग्स पकडून, ही रेलिंग दिसत असेल तुम्हाला पाठीमागे, या रेलिंग्स पकडून तुम्हाला वर जायचं necklace waterfall ला. पण मेन गोष्ट अशी आहे की necklace waterfall ला पाणीच नाहीये. म्हणजे नेकलेसच्या शेपमध्ये आहे, पण एका साईडला पडतोय पण दुसऱ्या शेपला पाणी नाहीये. पण तुम्हाला दाखवतो, आता दिसतंय की नाही माहित नाही प्रॉपर, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. एका साईडला पा एका साईडला पाणी आहे, दुसऱ्या साईडला पाणीच नाहीये. त्यामुळे आता आपण जात नाहीये, कारण की इथे necklace waterfall ला आला तर इथे एक म्हणजे फोटोशूट पॉईंट आहे बघा, गरुडाचा शेप्स आहे, ते तुम्ही करू शकता. इथे थोडंफार नदीचं पाणी आहे, ते करू शकता. आणि वॉटरफॉल तर नाहीये पाणी. चला आता आपण पुढच्या प्रवासाला निघतोय. चला.
मित्रांनो, आपला bhandardara कव्हर झाला होता. तर इथे ओम साई म्हणून एक हॉटेल आहे, खूप कडक आहे. आम्ही आता तिथे ते जेवण केलं पोट भरून. जसं तुम्ही bhandardara गेटच्या बाहेर पडला, म्हणजे bhandardara फाटा आहे, तो फाटा तिथून राईट टर्न मारल्यावरती मुंबईकडे येताना ब्रिज आहे इथे. हा ब्रिज, ब्रिजच्या इथेच ओम साई म्हणून रेस्टॉरंट आहे. खूप छान आहे, चिकन खूप छान होतं, मला खूप आवडलं. म्हणजे मी रेकमेंड ह्यासाठी करतोय का, कारण की चिकनची क्वालिटी खूप चांगली होती. तर मला आता एवढंच सांगायचं की आता आपला bhandardara तर पूर्ण एंड झालेला आहे. तुम्ही पूर्ण बघितलात, कसा वाटला मला सांगा. मला एवढी खंत वाटते की फक्त जास्त पाणी नव्हतं, पण ठीक आहे. नेक्स्ट टाइम परत आपण येणारच आहोत, भंडारदरासारखं येणार होणारच. जेव्हा पाऊस असेल चार पाच दिवस सलग तेव्हा पण येऊ. तर मला सांगा हे जे पॉईंट आपण मी तुम्हाला दाखवलेले आहेत ते कसे वाटले सांगा. इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही लवकरात लवकर कधी भंडारदराला व्हिजिट करता हे पण मला कमेंटमध्ये सांगा. चला, व्हिडिओ लवकर जेवढा होईल तेवढा शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला भे-, चला भेटूया पुढच्या प्रवासात नवीन जागी नवीन ठिकाणी. Tata, bye bye.